नमस्कार, Cook with Vandana Datir recipes मराठीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गरमागरम टोमॅटोचे सूप तयार करणार आहोत. खूप छान आणि घरच्या घरी कमी साहित्यात तयार होते. त्यासाठी आपण घेतलेलं आहे दोन लाल टोमॅटो. छान असे लाल टोमॅटो बघून घ्यायचे आहेत आणि कापून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्यात आपण बीट घालणार आहोत. बीटनी एकतर टोमॅटोनी ॲसिडिटी होते आणि त्यामुळे बीट हे क ॲसिडिटी कमी करतं, त्यामुळे कलर पण छान येतो आणि पौष्टिक पण छान लाग आहे, त्यामुळे आपण त्यात बीट घालायचं आहे. आणि लसूण घेतला आहे चार पाच पाकळ्या सोलून, लसणाने पण छान टेस्ट लागते. आणि दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे, तो पण कुकरमध्ये शिजवून घ्यायचा आहे. पाणी घालायचे एक ग्लासभर, कुकरला झाकण लावायचं आहे आणि एक शिट्टी करून घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये छान आपलं टोमॅटो शिजतात, बीट आणि टोमॅटो छान मऊसूत शिजतात आणि त्याचा कच्चेपणाही निघून जातो कुकरमध्ये शिजवल्यामुळे आणि सूपची टेस्ट अजून छान लागते आणि पटकन फ्राय होते. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान असं मऊ शि शिजलेलं आहे. आणि आपण थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि चिमट्याने त्याची सालं आहेत ना ती टोमॅटोची, ती अशी काढून टाकायची, म्हणजे ते मिक्सरमध्ये आणि शिजताना पण ते राहत नाही, असं क लागत नाही दाताखाली. प्लेन आपलं छान असं सूप तयार होतं. त्यामुळे ही सालं काढून घ्यायची आहे टोमॅटोची. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व थंड झाल्यानंतर फोडी काढून घ्यायच्या. मिक्सरमध्ये काढून घेतल्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. लगेच छान अशी बारीक पेस्ट तयार होते त्याची आणि चवीला पण इतकं छान लागतं ना सूप, बाहेरच्या सारपेक्षाही चांगलं. आणि तुम्ही एक बाऊलसुद्धा पिऊन थांबणार नाही असं सूप तयार होतं ते. कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. कढईमध्ये एक बटर घालायचं आहे. बटर छान वितळून घ्यायचं आहे, कडकडीत गरम होऊ द्यायचं एकदम.
त्यानंतर आपल्याला पाच सहा काळी मिरी घ्यायची आहे आणि त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे आणि ती बटर विरघळले की त्यात फ्राय झालं की त्यात आपण ती मिरी पूड टाकायची आहे आणि परतून घ्यायचं आहे छान. छान असं परतून घेतलं की वास पण खूप छान येतो आणि टेस्ट पण चांगली लागते. आणि आपण बारीक केलेलं जे टोमॅटो बीटाचं मिश्रण आहे मिक्सरमध्ये ते पण आपण त्यात टाकायचं आहे. बटरमुळे तर अगदी बाहेरच्यासारखीच चव लागते त्याची. रंग बघा किती छान आला आहे. कुठलंही आपण कलर वापरलेला नाही किंवा कॉर्नफ्लॉवर नाही, घट्टपणा येण्यासाठी काहीही वापरलेलं नाही. अगदी फक्त दोन टोमॅटो आणि एक तीन चार बीटाच्या फोडीमध्ये आपण हे असं छान घट्टसर असं टोमॅटोचं सूप तयार केलेलं आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे आणि मीठ चवीनुसार घालायचं आहे त्यात. त्यानंतर आपल्याला साखर घालायची आहे, अर्धा चमचा साखर घालायची आहे आणि पुन्हा एकदा आपण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनिट आपल्याला पुन्हा शिजवून घ्यायचं आहे चांगलं. दहा पंधरा मिनटं चांगलं छान शिजवून घ्यायचं आणि म्हणजे त्या टोमॅटोचा कच्चेपणा निघून जातो आणि टोमॅटोची अशी ही बघा एकदम खमंग अशी चव पण लागते. आणि दुसरीकडे आपण पॅन ठेवलेला आहे, त्यावर आपण टोस्ट ब तुकडे केलेले भाजून घ्यायचे आहेत बटरवरती. तुम्ही ब्रेड पण स्ला पीस करून भाजून घेऊ शकता, ब्रेड पण छान लागतो, पण मी टोस्ट घेतलेले आहेत ते पण छान लागतात, कडक असतात त्यामुळे टोस्ट मी भाजून घेत आहे. तव्यावरती दोन्ही साईडनी भाजून घेतलेले आहेत, छान असे क्रंची लागतात. इकडे सूप बघा किती छान असं शिजलेलं आहे, कलर तर खूपच सुंदर आलेला आहे. पौष्टिकता तर काही हेच नाही, पौष्टिक तर खूपच आहे. आणि पुन्हा एकदा त्याच्यात एक चमचा बटर घालायचा आहे आहे शिजून झाल्यानंतर. बघू शकता तुम्ही काय छान दिसतंय. काहीही आपण टोमॅटोशिवाय वेगळं वापरलेलं नाही, पण तितकंच दाटसर पण झालेलं आहे. आणि नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बघू शकता तुम्ही किती छान अशी थिकनेस आलेला आहे.
पुन्हा पुन्हा कराल अशी आहे टोमॅटो सूपची रेसिपी. चवीलाही तितकं छान आणि जेवढं गरम गरम आपण पिऊ ना तेवढं पण छानच आहे. पावसाळ्यात तर हे असे सूपचे प्रकार छान वाटतात. आणि आपण आता सर्व करायचं आहे. आपलं सूप तयार झालेलं आहे, रेडी आहे आपल्याला पिण्यासाठी. अशा सूपच्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. तयार आहे आपलं कमी साहित्यात घरच्या घरी छान असं क्रीमी थिकनेस घट्ट दाटसर टोमॅटो सूप पौष्टिक.